नमस्कार जैन विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख परत एकदा स्वागत करतो. दिवाणी न्यायालय साताराची ही जी भरती आहे तर या संदर्भात एक ऑफिशियल नोटिफिकेशन आलेलं आहे. ही पदं जी आहे तर ती मंजूर झालेली आहे आणि ऑफिशियल जी आर जो आहे तर तो आलेला आहे. आता या जी आरचं संपूर्ण विश्लेषण आपण करणार आहोत आणि तयारीचं जे मार्गदर्शन आहे तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. ना आता तत्पूर्वी ही जी जाहिरात आहे तर ही जी आपलं अरे हे बाबा ही जी जाहिरात आहे तर आपली ही जी जाहिरात किंवा हा मंत्रिमंडळाचा निर्णय आलेला आहे की मुंबई उच्च न्यायालयासह दोन हजार दोनशे अठ्ठावीस पदांची निर्मिती जी आहे याच्या व्यतिरिक्त ही जागा आहे किंवा याच्या व्यतिरिक्तचं हे नोटिफिकेशन आहे. सदरील नोटिफिकेशन काय आहे ते आपण डिटेलमध्ये पाहूया. ठीक आहे, चला बघा आता हे जे न्यायालय भरती आहे तर त्यासाठी आपली एक बॅच देखील आपण लॉन्च केलेली आहे. विद्यार्थ्यांना आपण महाराष्ट्रातील जसं एस टी महामंडळ भरती झालं, जी एम सी झालं, महानगरपालिका झालं, या प्रचंड प्रतिसादानंतर विद्यार्थ्यांनी सांगितलं की सर न्यायालय भरतीसाठी देखील तुम्ही काहीतरी करा. तर न्यायालय भरतीसाठी आपण जे आहे तर ती बॅच लॉन्च केलेली आहे. यामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच असणार आहे आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला ही बॅच असणार आहे. बारा महिन्याची याची व्हॅलिडिटी असणार आहे. न्यायालय भरती तुम्हाला का उपयोगाची आहे आणि ही का जॉईन करणं महत्त्वाचे आहे ते देखील मी सांगतो तुम्हाला. पाच हजार दोनशे तेवीस पदांची जी जाहिरात आहे तर ती पाच जानेवारीच्या नंतर हायकोर्ट जे आहे तर त्यावरती काय देणार आहे, शिक्कामोर्तब करणार आहे. म्हणजे ती एक जाहिरात पुढच्या वर्षभराच्या आत येणार आहे. सातारा दिवाणी न्यायालयाची जाहिरात येणार आहे. तसेच आपली जी पाच हजार दोनशे अठ्ठावीस पदांची जी लिपिक पदाची जाहिरात आहे ती देखील आता येऊन टेपलेली आहे. तर त्यामुळे हा जो बॅच आहे किंवा ही जी बॅच आहे तर ही तुमच्यासाठी अप्रतिम असे आहे. जर तुमचा अगोदर जर तयारी झाली असेल तर तुम्हाला फक्त फोर्टी नाईन रुपीजमध्ये आपल्या सगळ्या ज्या नोट्स आहेत, पॉवरफुल नोट्स आहेत, तर या नोट्स तुम्हाला इथे मिळणार आहे. अगदी मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जी के, जी एस सगळं पी वाय क्यू, प्रश्नपत्रिका वगैरे सगळं काही जे आहे तर ते तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. चला आता बघूया ऑफिशियल जी आर काय आहे. बघा, दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर फलटण जिल्हा सातारा न्यायालयाची स्थापना करणे व त्या अनुषंगाने पदे मंजूर करणे याबाबत. ठीक आहे, त्या अनुषंगाने पदे मंजूर करण्याबाबत. आता हे जे पत्रक आहे शासनाचं हे कधीचं आहे, दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचं आहे. I hope की ब्लर होत नसेल. हां ठीक आहे, थोडंसं झूम करतो. ठीक आहे, दहा ऑक्टोबरचं हे पत्र आहे आणि यामध्ये सांगितलेलं आहे की एकवीस जी पदं आहेत तर ती रिक्त किंवा जी पदं जी आहेत तर ती भरण्यात यावी. यामध्ये पद कुठलं कुठलं आहे, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर आहे, अधीक्षक आहे, सहाय्यक अधीक्षक आहे, लघु लेख लघु लेखक ग्रेड क ग्रेड टूचा आहे, वरिष्ठ लिपिक हे जे पद आहे तर हे आपल्या बॅचमध्ये त्याची तयारी होणार आहे. याचे किती दोन पदं आहेत. Then कनिष्ठ लिपिक जे आहे तर याची देखील किती आहेत तर आठ पदं आहेत. एकवीस पैकी आठ पदं ही झाले. प्रमुख बेलीफ झालं, ही जवळपास एक पद आहे आणि बेलीफ जे आहे तर हे झाले पाच पदं, म्हणजे आठ आणि दोन दहा, अकरा, अकरा आणि पाच सोळा, जवळपास सोळा पदाची तयारी जी आहे तर तुम्ही एकवीस पैकी आपल्या या बॅचमध्ये करू शकता. तसेच I know जागा थोड्याशा कमी आहेत, पण दिवाणी न्यायालयाच्या हिशोबाने त्या आहेत. काही बाह्य यंत्रणेद्वारे देखील घ्यायच्या मनुष्यबळ आहे, तर यामध्ये चार ज्या जागा आहेत त्यापैकी शिपाई जे पद आहे, गट क मध्ये, गट क नाही तर गट ड मध्ये हे पद असायला पाहिजे होतं. पहारेकरी जे आहे तर ते देखील असायला पाहिजे होतं आणि सफाई कारगार हे देखील असायला पाहिजे होतं. पण ही जी पदं आहेत तर ही माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार काय आहे की ही ही पदं जी आहेत तर ती कॉन्ट्रॅक्टवरती घेण्यात येणार आहे. आता सत्तावीस दोनच्या पत्री ही जी आहे तर ही जाहिरात जी आहे तर आता याचा तत्वता मान्यता जवळपास जी आर हा निघालेलाच आहे. ठीक आहे. आता ही जी जाहिरात आहे ही प्रत्यक्ष आता कधी येते, आचारसंहितेच्या आतमध्ये अडते की काय, ही देखील एक महत्त्वाची गोष्ट होणार आहे. कारण न्यायालयाच्या ज्या भरत्या आहेत तर त्या आचारसंहितेमध्ये सहसा अटकत नाही, म्हणजे आचारसंहिता जरी चालू असली तरीही न्यायालयाच्या भरत्या ज्या आहेत तर त्या येत असतात. बघूया आता या आपल्या आचारसंहितेचा आणि निवडणुकीचा यावर काही परिणाम होतो का. आणि येस, तरी तुम्हाला एक महत्त्वाचं सांगणं आहे की तुम्ही आतापासूनच या भरतीची तयारी जी आहे तर ती चालू ठेवा. आपली जी बॅच आहे ती फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये आहे आणि तुम्ही जर सिरियसली जर या भरतीकडे, न्यायालय भरतीकडे जर तुम्ही कन्सिडर करत असाल तर ही बॅच नक्की जॉईन करा. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आतापुरतं एवढंच थांबतो, पुन्हा भेटूया. राम राम.